नमस्कार, Education Plusवर आपले स्वागत आहे. आज आपण मराठीमधील शब्दांपासून अर्थपूर्ण वाक्य तयार करणे हा घटक अभ्यासणार आहोत. चला तर मग पाहूया शब्दांपासून अर्थपूर्ण वाक्य तयार करणे. पुस्तक. मी दररोज पुस्तक वाचते. आई. माझी आई शिक्षिका आहे. झाड. झाडापासून आपल्याला सावली मिळते. बाग. माझ्या घराशेजारी मोठी बाग आहे. शाळा. मी नियमित शाळेत जातो. मित्र. माझ्या मित्राचे नाव अमर आहे. वही. मी वहीत सुंदर हस्ताक्षरात लिहिते. छत्री. छत्री आपले पावसापासून रक्षण करते. ससा. पांढरा शुभ्र ससा मला फार आवडतो. मैदान. मी मैदानावर क्रिकेट खेळतो. वडील. माझे वडील डॉक्टर आहेत. गुलाब. गुलाबाला फुलांचा राजा म्हणतात. घर. माझे घर खूप छान आहे. पाऊस. मला पावसात भिजायला खूप आवडते. टेबल. पुस्तक टेबलवर ठेवलेले आहे. फळा. माझ्या शाळेत मोठा फळा आहे. गाय. गाय आपल्याला दूध देते. आजी. आजी मला रोज गोष्ट सांगते. मासा. मासा पाण्यात राहतो. आंबा. आंबा हे माझे आवडते फळ आहे. कुत्रा. कुत्रा हा पाळीव प्राणी आहे. कमळ. कमळ हे भारताचे राष्ट्रीय फूल आहे.
आजोबा. माझे आजोबा मला बागेत नेतात. खुर्ची. मला लाकडी खुर्ची फार आवडते. बहीण. मी माझ्या बहिणीसोबत रोज खेळतो. पोपट. पोपट हिरव्या रंगाचा असतो. विषय. माझा आवडता विषय गणित आहे. अभ्यास. मला नियमित अभ्यास करायला आवडतो. पेन. पेनचा उपयोग लिहिण्यासाठी होतो. दरवाजा. माझ्या घरात चार दरवाजे आहेत. भाऊ. माझा भाऊ छान चित्र काढतो. सूर्य. सूर्य आपल्याला प्रकाश देतो. जंगल. जंगलात खूप झाडे असतात. फूल. मला गुलाबाचे फूल खूप आवडते. माकड. माकड झाडावर राहते. औषध. मी आजारी असल्यानंतर औषध घेते. ग्लास. सरला दररोज एक ग्लास दूध पिते. फूल. मला गुलाबाचे फूल खूप आवडते. पाऊस. आज खूप मुसळधार पाऊस झाला. घड्याळ. घड्याळामुळे आपल्याला वेळ समजते. दात. साक्षी दररोज दोनदा दात साफ करते. टीव्ही. माझे बाबा टीव्हीत बातम्या पाहतात. चित्र. कुणाल खूप छान चित्र काढतो. उन्हाळा. आंबा हे फळ उन्हाळा ऋतूत येते. नदी. गंगा ही भारतातील सर्वात लांब नदी आहे.
मोदक. आई चतुर्थीला मोदक बनवते. कपाट. माझ्या खोलीत एक मोठे कपाट आहे. मोबाईल. कविताने मोबाईलमध्ये फोटो काढला. पाणी. समुद्राचे पाणी खारट असते. पेन्सिल. पेन्सिलने लिहिलेले पुसता येते.